इकडे मंत्री नितेश राणे, महाराष्ट्र राज्य मंत्रालयाचे मंत्री येत आहेत आपल्या ट्रॉम्बे कोळीवाडामध्ये आपल्या कोळी बांधवांची समस्या सॉल्व्ह करायसाठी. मित्रांनो, पुढे व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो, इथे बघा आमचे गावकरी सगळे जमले आहेत त्यांचं स्वागत करायसाठी. भरपूर भव्य इथे स्टेज दाखव, बघा, भव्य तयारी चालली आहे आमची त्यांची स्वागताची. बघा, प्रत्येकाचे बॅनर्स लागलेत बघा, इकडे बॅनर्स बिनर्स लागलेत बघा घराचे. या सो शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, इथे मच्छीदारचा डान्स पण होणार आहे. सगळे गावकरीचा फुल एंटरटेनमेंट आहे बघा मित्रांनो. तर चला, आपले बघा सगळे गावकरी रेडी आहेत यासाठी. तर चला.
हॅलो, या ठिकाणी नितेश राणे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. कृपया सर्वांनी खुर्चीवर बसून घ्यायचं आहे. डॅशिंग नेतृत्व, युवा नेतृत्व, या ठिकाणी महाराष्ट्राचे मंत्री नितेशजी राणे साहेब या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांनी, विभागातील सर्व कोळी बांधवांनी या ठिकाणी बसून घ्यायचं आहे. सर्व
सर, सेक्रेटरींनी हा जो प्रस्ताव आहे आपला ट्रॉम्बेचा, तो नाबार्डमध्ये करण्याचा निर्णय घेतला. आता ते आपण पाठवले सर त्यांनी.
नाबार्ड कशाला?
नाबार्ड सर, सेक्रेटरी सर, आपण जेव्हा रेड्डी सर सेक्रेटरी होते.
सेक्रेटरी कोण? ओके.
ही आपली आताची जेट्टी सर, इथून आता हिची याची हाईट कमी आहे सर, तर आपण याला थोडं ट्रान्झिशन झोन करून थोडं हाईट वर करून, म्हणजे हायेस्ट हाईट जेव्हा असते ना तेव्हा आपण जेट्टीवरून पाणी जाणार नाही.
बरोबर.
अशी 300 मीटरची जेट्टी करून याला आपण स्टेप देणार, म्हणजे जेव्हा लो टाईड पण असेल तेव्हा आपण त्यांच्या बोटी तिथे उतरवू शकतात, हाय टाईड असेल तेव्हा आपण बोट उतरवू शकतो आणि तिथे ट्रेस करून देणार.
तुम्ही नाबार्ड करा तर फिशरीचे काय कनेक्शन?
नाही, नाबार्ड आपल्याला लोन देते सर, तर नाबार्डचं लोन देऊन आपण हा प्रोजेक्ट कंप्लीट करणार.
काय एस्टिमेट केलाय?
त्याचं 60 एस्टिमेट आहे सर.
मागे हो.
ही जेट्टी इथं हा जो जागा आहे ना सर, इथं आपण असं भराव करून त्यांना एक टॉयलेट ब्लॉक आणि नेट मेंडिंग शेड आपण इथे करून देणार.
पण हे प्रोजेक्ट का चालू नाही झाला आहे?
नाही झालं सर, आपण आत्ता प्रस्तावित केलं सर, मागच्या महिन्यातच आपण त्यांना पाठवलं बरोबर.
मग आता कुठे कुठल्या स्टेजवर आहे?
आता सर आपण नाबार्डला दिले, त्यांच्याकडून आपल्याला जे आपण प्रस्ताव दिला ना ते स्टडी करून आपल्याला कंप्लेंट देतील की असं असं आहे, आम्ही याच्यात तुम्हाला काही चेंजेस ते आपल्याला सांगतील, त्याला आपण उत्तर देऊन.
एस्टिमेट किती? 60 कोटी आहे?
60.45.
तेवढंच आहे ना?
साहेबांची गाडी.
आमच्या इकडचा जो कोळी समाज आहे, स्थानिक मच्छीमार समाज आहे, त्यांच्या वर्षानुवर्षाची मागणी आहे की इथे एक चांगली जेटी तयार व्हावी, जेणेकरून त्यांना मच्छीमारी करण्याच्या निमित्ताने त्यांना सुखसोयी भेटल्या पाहिजे, सुविधा भेटल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांची वर्षानुवर्षाची मागणी आहे. आता या खात्याचा मंत्री म्हणून मी आणि माझ्या काही अधिकारी इथे पाहणी करण्यासाठी आलेलो आहे आणि एकंदरीत त्यांचा सगळा विषय डोळ्यांनी पाहिल्यानंतर मंत्रालय स्तरावर याचा पाठपुरावा करून जवळपास 60 कोटीची ही जेटीची मागणी आहे. लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आमचं महाराष्ट्र सरकार या दृष्टिकोनातून पावलं उचलेल.
सर, बघायला गेलं तर कोळी समाज अनेक सकाळी पहाटे उठून मच्छीमार करत असतात, मात्र त्यासाठी एक्सपोर्ट इम्पोर्टसाठी देखील मासे जातात. मात्र कुठेतरी पावसाळा आला की ते त्या दिवशी त्यांना शेती मत्स्य व्यवसाय बंद असतो. त्यानंतर उदरनिर्वाहासाठी अनेक उपक्रम असतात, मात्र होऊ शकत नाही. कसं बघतात अनेक ठिकाणची
नाही, त्या पद्धतीचे प्रस्ताव माझ्याकडे आले, त्यांनी मला काही माहिती दिली. आता शेवटी खातं माझ्याकडे असल्यामुळे आणि सरकार म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीसजींची अतिशय स्पष्ट सूचना आहे की तळागाळातल्या कामगार असो, मच्छीमार असो, या सगळ्या लोकांना सरकार म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर उभं राहावं. पावसाळ्याच्या दिवशी अगर त्या पावसाळ्याच्या ज्या काळात जेव्हा त्यांनी मच्छीमारी करत नाही तेव्हा अगर त्यांचे काही उदरनिर्वाहाच्या साधनासाठी, उद्योगासाठी विविध अगर प्रस्ताव असतील तर त्यांनी खात्याकडे पाठवावेत, मागणी करावी. मत्स्य व्यवसाय खातं म्हणून निश्चित पद्धतीने सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांना मदत केली जाईल.
तर कोळी समाजात देखील बांधवांची मागणी आहे, भवन व्हावं. अनेक ठिकाणी जे आहे ते भवन रखडलेले आहेत, कसं बघताय?
त्याचे सगळे प्रस्ताव माझ्याकडे आलेले आहेत. या पहिल्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये असंख्य प्रस्ताव मार्गी कसे
येतंय पैसे घ्यायला तिकडे कुठं माहितीये का?
फोटो काढण्यासाठी नाही, प्रत्येक जण जसं तुम्ही इथे वरती येत होता, मला आदराने विश्वासाने माझ्या खांद्यावर मला गुच्छ देत होता, ही सगळी माझ्या खांद्यावर तुम्ही टाकलेली जबाबदारी आहे, याची जाणीव मला. तुम्ही जे प्रेम आणि विश्वास माझ्यावर दाखवलं, हक्काने जय श्रीराम मला बोलत होतात, मी तुम्हाला एवढंच विश्वास देतो, हे सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे. हिंदुत्वाचा विचार हाच आपल्या देशाला आणि राज्याला आणि मुंबईला पुढे घेऊन जाणार आहे. म्हणून हातातला हा भगवा झेंडा तुम्ही कधी खालती ठेवू नका. तुमच्या विश्वासाची जबाबदारी ही माझी.
जय श्रीराम. यानंतर वसंत पाटील व सखाराम पाटील साहेबांचा सत्कार करतील. एकविरा आई कोळी समाज मच्छीमार विक्रोळी हे देखील साहेबांचा सत्कार करतील. यानंतर अखंड हिंदू परिवार कांजरापोळ चेंबूर हे सत्कार करतील साहेबांचा.
2 मिनिटात सर आपण तुकाराम कोळी व त्यांचे सहकारी.
यावर बघा.
यानंतर या ठिकाणी थोडंसं प्रेझेंटेशन होत आहे थोडक्यात अगदी.
Hello hello hello.
बाकीच्यांनी स्टेजच्या खाली उभं राहायचं.
नितेशजी राणे साहेब, मत्स्य बंदर मंत्री यांचे ट्रॉम्बेमध्ये स्वागत. तर आम्ही आणि जशी ठाणे खाडीची जी आता परिस्थिती आहे, जिथं ठाणे खाडीची आता पाहिलं तर तिथे सगळं गटार होऊन झालंय. तसं आता काही वर्षांनी आमची जी ट्रॉम्बेची खाडी आहे त्याची परिस्थिती होईल. तर ह्याला कारण म्हणजे हे नॅचरल प्रोसेस आहे साहेब, ही ॲक्युम्युलेशन.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. लोकांनी दोन.
नमस्कार. ट्रॉम्बेचे माझे बंधू भगिनी, कोळी बांधव, ज्यांनी ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी फुला फुलाची पाकळी दिली त्यांचे सर्वांचे आम्ही हार्दिक हार्दिक.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. एलकोट एलकोट एकविरा माते की.
कोळी कोळी ब्रदर्स, कोळी ब्रदर्स बँड पथक यांचे आम्ही.
सो फ्रेंड्स, आपण ओळखते ना, पण सत्कार सत्कार घ्या, सत्कार घ्या, सत्कार घ्या.
आजच्या कार्यक्रमात जे आपल्याला ढोल व बँडचं जे सहकार्य केलं ते प्रकाश पाटील कोळी ब्रदर्स यांना मी वर बोलवतो. उशीर का होईना पण आम्ही त्यांचा सत्कार करतोय. सर्वांनी टाळ्या वाजवाव्या. चूक नाही, परंतु वेळेअभावी आपल्याला ते करावं लागतं. तर मी आपल्या गावकरी बांधवांनी जे काही लोकांना वाटत होते आमचे पैसे, अरे तुमचे पैसे नाही, हे सर्व कोळी बांधवांचे पैसे आहेत. आणि कोळी बांधवांनी या कार्यक्रमाला जे काही सहकार्य केलं त्याचा हा चमत्कार आहे. आणि मी आणखी काही बोलत नाही.
सो फ्रेंड्स, आपल्या बरोबर माहिती आहे बोट शोधला होते. त्या मोठ्या बोटीमध्ये आपले साबळे सर बघा, आपले स्वप्नील आहेत बघा, आपल्या कार्यासाठी आले मित्रांनो. वलका व्यवस्थित बघा, बघा कोण आहेत बघा. हां, hi, thank you so much sir. त्या दिवशी एवढी तुम्ही आमच्या बरोबर आले, तिकडे शोध लावला त्याबद्दल so thank you so much. तर मित्रांनो, यांना thank you so much.
कोण आहे इकडे अंगात?